राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. So आज आपल्या फॅमिली मेंबरने विचारलेल्या एका प्रश्नाचं उत्तर आपण देणार आहोत. सगळ्यात आधी thank you so much, तुम्ही हा प्रश्न विचारलात, त्यामुळे आपल्या बाकीच्या सगळ्या कुटुंबियांना सुद्धा त्याचं उत्तर मिळतंय. तो प्रश्न असा आहे की ऋषी मुनी साधना जप तप करताना वाघाचं चामडं का वापरतात? तर आज याच प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी सगळ्यात आधी आपल्याला हे जाणून घ्यावं लागेल की साधना म्हणजे काय, साधना करताना आपल्यामध्ये काय काय बदल होतात, आणि मग आपण वाघाकडे वळूयात की वाघाचं चामडं का वापरतात, जेणेकरून तुम्हाला अगदी विस्तृत म्हणजे व्यवस्थित एक्सप्लेनेशन मिळेल आणि डिटेलमध्ये या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तर साधना करताना आपण जप, तप, ध्यान, एकाग्रता अशा अनेक गोष्टी करत असतो आणि हे करत असताना आपल्या शरीरात अनेक बदल होतात. म्हणजे काय तर अ, सतत जप करून उष्णता तयार होत असते किंवा एकाग्रता वगैरे करताना वेगवेगळे विचार येत असतात आणि कितीही झालं तरी मानव शरीर आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळी इंद्रिय आहेत, त्यामुळे त्या इंद्रियांचा तोल सुटू शकतो किंवा त्यांचं नियंत्रण सुटू शकतं. तेव्हा मनात अनेक प्रकारचे विचार निर्माण होतात आणि मग या विचाराने कधी आनंद होऊ शकतो तर कधी भीती सुद्धा वाटू शकते. आणि हे सगळं करत असताना साधनेमध्ये नियंत्रण राहावं, कंट्रोल राहावा म्हणून असं सांगितलं गेलंय की नेहमी साधना आसनावर बसून करावी, कारण तत्व एकमेकांमध्ये एनर्जी एक्सचेंज करतात. आता जर आपण डायरेक्ट जमिनीवर बसलो तर आपल्या अंगातली जी उष्णता वगैरे आहे ती जमीन खेचून घेतं. आपल्याला बऱ्याचदा डॉक्टर असे सांगतात की सकाळी सकाळी तुम्ही गार्डनमध्ये अ, बिना शूज किंवा चप्पलचं चाला. तर त्याला खूप अ, अनेक शास्त्रीय आधार सुद्धा आहेत. पण साधना करताना जी एनर्जी, जी ऊर्जा तयार होते ती आपल्याला आपल्या शरीरामध्ये साठवून ठेवणं गरजेचं आहे. ती पृथ्वी तत्वाबरोबर एक्सचेंज झाली तर त्याचा काहीच फायदा होणार नाही. म्हणून नेहमी आसनावर बसूनच साधना करावी आणि शक्यतो ते आसन कोणालाही वापरायला देऊ नये किंवा तुम्ही इतर कोणाचंही आसन वापरू नये, जेणेकरून तुम्ही जी साधना करून एनर्जी तयार केलेली आहे ती साधना केलेली एनर्जी त्या अ, आसनामध्ये स्थिर राहावी आणि तुमच्या शरीरामध्ये सुद्धा स्थिर राहावी. तर हे झालं आसनाचं महत्व. मग आता आयुर्वेदामध्ये अनेक वेगवेगळ्या अ, प्रकारची आसनं सांगितलेली आहेत. एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुशासन. आयुर्वेद सांगतं की कुशासन खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण कुशा म्हणजे दर्भ, म्हणजे गवत असतं, जे गवत वाळल्यानंतर त्याच्यापासून आसन बनवलं जातं. आता त्याच्यावरती बसून जेव्हा तुम्ही साधना करता तेव्हा तुमचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित कंट्रोल होतं किंवा अ, थॉट कंट्रोल तुमचे चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. ती एनर्जी सेव्ह केलेली असते. तुमच्या आरोग्यासाठी ते खूप चांगलं आहे. तर असे अनेक कारणं आहेत. त्यामुळे साधारण जी माणसं आहेत, जी अ, संसारात पण आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी करून साधना करतात, त्यांनी कुशासन नेहमी वापरावं. रोजच्या पूजेमध्ये सुद्धा तुम्ही कुशासन वापरू शकता, जेणेकरून ती तयार झालेली एनर्जी स्थिर होईल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. आता काही ऋषीमुनी तुम्ही पाहिले असतील जे अ, vyaghra charma वापरतात. म्हणजे काय? टायगर स्किन, टायगरची स्किन वापरतात. आता त्याच्या मागचं पण अ, खूप महत्वाचं कारण असं की आता आपण आपली त्वचा बघू. आपली त्वचा आपल्या आजूबाजूच्या वातावरणापासून आपल्या आतल्या इंद्रियांचं, ऑर्गन्सचं, आपल्या पूर्ण बॉडी टेम्परेचरचं संरक्षण करते. हं. आणि हे सगळं करत असताना म्हणजे that is the दुवा मध्ये आहे की आतले अ, भाग वेगळे, बाहेरचा भाग वेगळा आणि त्याचा एकमेकांशी अ, येणारा जो संपर्क आहे तो कंट्रोल्ड वेमध्ये असावा. मग आपली स्किन तर आपल्याबरोबर असतेच, पण बाहेरच्या वातावरणापासून म्हणजे शक्यतो अ, जमिनीपासून आपल्याला ती एनर्जी जमिनीमध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्यायची नाहीये, जी आपण साधनेपासून तयार केलेली आहे. त्यासाठी मग व्याघा वाघाचं चर्म वापरलं जातं. ते अ, चामडी खाली ट- अ, टाकली जाते. मग तुम्ही म्हणाल की असे वेगवेगळे खूप प्राणी आहेत, मग वाघाचंच का? तर आत्ता जसं मी तुम्हाला म्हणाले की साधना करताना आपल्या मनात अनेक विचार येत असतात. खूप अ, अ, गोष्टींची सांगड आपल्याला घालावी लागते. कधी-कधी भीती पण अ, आपल्या मनात निर्माण होते. आणि शिवाय साधना करताना प्रत्येकाचा एकच दृढ निश्चय असा असतो की ज्या साधनेची सुरुवात आपण केलेली आहे त्या साधनेची पूर्णपणे फलप्राप्ती आपल्याला व्हावी. म्हणजे आपण म्हणतो ना की अग्रेसर आपण व्हावं त्या गोष्टीमध्ये ज्या गोष्टीची सुरुवात आपण केलेली आहे. आणि वाघ कसा अतिशय उग्र एनर्जी, ऊर्जा असलेला प्राणी आहे. मग ही सगळी एनर्जी त्याच्या शरीरामध्ये जेव्हा असते ती स्किन त्याला प्रोटेक्ट करते आणि कंट्रोल करते. मग आता इथे उग्र साधना करताना या चामड्याचा म्हणजे टायगर स्किनचा वापर केला जातो. पण इथे उग्र म्हणजे तामसिक किंवा रागीट असा अर्थ घ्यायचा नाहीये बरं का. साधनेमध्ये उग्र म्हणजे काय तर अ, अग्रेसर किंवा निपुण किंवा दृढ निश्चय ह्या सगळ्या गोष्टींचा तसा अर्थ घेऊ शकतो आपण. म्हणजे त्या साधनेमध्ये आपण टॉपला गेलं पाहिजे. हे दृढ निश्चयता जेव्हा तुमच्याकडे असेल तेव्हा आपण त्या गोष्टीचा वापर करू शकतो. नाहीतर तुम्हाला वाटेल की बाबा उग्र म्हणजे खूप तामसिक वगैरे असं, तर तसं अजिबात नाहीये. आता मी तुम्हाला ना काही उदाहरणं देते. म्हणजे वेदव्यास ऋषी झाले, मार्कंडेय ऋषी झाले, अ, हे सगळे असे ऋषी आहेत ज्यांनी त्यांच्या निवडलेल्या सेगमेंटमध्ये, आपल्या भाषेत जर सांगायचं झालं तर उच्चांक गाठलाय. म्हणजे वेदव्यास ऋषींनी ग्रंथांचा विस्तार केला, तर ज्ञानामध्ये त्यांनी ती हायेस्ट लेवल गाठलेली आहे. मग ते उग्र झालं का? तर नाही, ते अग्रेसर झालं, दृढ निश्चय झाला. तर असंच वेगवेगळ्या ऋषींनी त्यांच्या आवडत्या किंवा त्यांना हव्या असलेल्या त्या मुद्द्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी आणि जसं आपण म्हणतो की ती त्या लेवलची हायेस्ट एनर्जी त्यांना मिळावी, त्याचं प्रोटेक्शन व्हावं, त्यांच्या आतमध्ये ज्या साधनेमुळे एनर्जी तयार झालेली आहे त्याचं प्रोटेक्शन व्हावं, ती स्थिर राहावी आणि त्यांनी निवडलेल्या क्षेत्रामध्ये त्यांनी उच्चांक गाठावा, या सगळ्या गोष्टींसाठी vyaghra charma वापरावं असं शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे आणि अनेक ऋषीमुनींनी ते वापरलेलं आहे. तुम्ही जर त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तर तुम्हाला त्याचा अर्थ नक्कीच कळेल. सो हे या प्रश्नाचं उत्तर होतं. आणि हो, असे अनेक प्रश्न तुम्हाला विचारायचेच बरं का, कारण आपल्या चॅनलचं नाव काय आहे? गपशप विथ kashmirakulkarni. आता गपशप म्हणजे गप्पा असतात ना, ते एकाच बाजूने कशा होतील? त्यामुळे तुमच्या बाजूने जर तुम्ही प्रश्न विचारले तर मी त्याची उत्तरं तुम्हाला देणार आहे. बाकी कमेंट्स बॉक्स आपल्याकडे खूप, आपण त्याच्यावर कमेंट करून गप्पा मारू शकतो, तेव्हा नक्की कमेंट करा. आणि या सगळ्या गोष्टींची माहिती तुमच्याबरोबर तुमच्या सगळ्या फ्रेंड्सना वगैरे जर मिळायला हवी असेल, म्हणजे मिळालीच पाहिजे, कारण हा आपला शास्त्र आधार आहे. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या फ्रेंड्स बरोबर हे चॅनल नक्की शेअर करा. लवकरच पुढच्या प्रश्नाबरोबर आणि पुढच्या वेगवेगळ्या व्हिडिओज बरोबर भेटू. तोपर्यंत thank you.